नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता तर काजव्याचा पण सीझन आला आहे आणि आपण चाललेला आहे panjara उडदावणा या ठिकाणी आणि नक्कीच तुम्ही आता हा व्हिडिओ आहे तो बघणार आहात.
मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, अंधार पण पडला आहे, पण मग आता आपला प्रवास चालूच आहे सध्या. तर इकडच्या भागामध्ये तर पावसाळ्यामध्ये एकदम नयनरम्य सौंदर्य असं असतं, त्यामुळे इकडचा भाग एकदम भारी बघण्यासारखा, सुंदर, निसर्गरम्य असतो. तर
आता आपण आहे पांजरे या ठिकाणी आणि आता चालू आहे काजवा महोत्सव. तर मित्रांनो, आलो आहे पूर्ण एक जंगलामध्ये. या ठिकाणी खूप काजवे आहे, तर ते आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघा. तर या ठिकाणी असलेलं वेगवेगळी झाडं आहे, तर त्या झाडांवर असे खूप काजवे आहे. तर सध्या काजवा महोत्सव चालू आहे, त्यामुळे मग पाऊस पण पडलेला आहे, त्याच्यामुळे थोडेसे काजवे पांगले आहे. पण तरी पण तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जेवढं दिसेल तेवढं नक्कीच तुम्ही काजवे बघण्याचा प्रयत्न करा. तर प्रत्यक्ष इथं आल्यानंतर त्या काजव्या बघण्याचा अनुभव काय वेगळाच आहे, तर व्हिडिओच्या माध्यमातून पण तुम्ही बघू शकताय. तर चला हा व्हिडिओ कंटिन्यू बघा.
चला मित्रांनो, आम्ही ना आता आलो हा काजवा पाहायला परावड्या अंधारात. लय मोठा वाडा इकडं. हा जोडीदार हा पांजऱ्याचा, त्यांच्या बरोबर आलो मित्रांनो. हा इकडं एकदम जबरदस्त काजवा मित्रांनो. चला आता तुम्हाला दाखवतो काजवा. मित्रांनो, काजवा तुम्हाला दिसता का नाही काय, कारण कॅमेरा ना लवकर ते दिसतं नाही. तर हे मोर चमकता काजवा ह्या अंधारात, हेच काजवा मित्रांनो बरं का. कारण इथं डायरेक्टच एक झाडा आवड काजव होतं, फार खोल वडा उतरून आलतो आम्ही मित्रांनो काजव देखायला. तर हे समोर तुम्ही देखता काळू काय डायरेक्ट इथं काय दिसत नाही, पण काजव आम्हाला देखायचं होतं त्याच्यामुळे आलतो. हे काजव्याचं किती मस्त उजेड पडत हळूहळू, ते असं दमादमा पेटताना हे देखा मित्रांनो कसं काय काजवा आहे असं. तर असं लाईटीसारखं जे काय आपली लाईटीचे माड राहते ना, तसं काजवा असं चमकता अंधारात. हे तुम्हाला दिसता का नाही काय नो या, कारण ह्या काजव्याची शूटिंग काढायला अंधारात त्याला कॅमेरा तसं लागता ना. तर ह्या असं काजू चमकता ह्याला अंधारातच, अंधारात दुसरे झाडा बिडा काय दिसणार नाही, पण ते लाईट चमकतेच मित्रांनो ते काजव्याची ह्यारा. कारण अंधारात आपण जर लाईट चालू केली ते काजवं नाही ना चमकतं, त्याच्यामुळे लाईट बंद करून हे असं शूटिंग काढले मित्रांनो. प्रत्यक्ष डोळ्यानं पाहिलं लय भारी वाटत मित्रांनो. तुम्ही जर काजव्याच्या वेळेस गेले तर हे काजव्यांचा आनंद नक्कीच घेऊ शकता. ह्या या जवळून म्हण काढून हेरू बरं.
जवळून शूटिंग काढून घेरीत बरं. या हे काजव चमकता बरं मित्रांनो. या असं या अशी लाईट लागत काजव्याची. ह्या जवळून घेतो ते काजवे मोर दाखवतो तुम्हाला कसं काजवा ते. पण मग ह्या अंधारात देखून घ्या कसं काय चमकता काजवा. तर काजव म्हणजे हे इकडच्या भागातलं वेगळंच काजू, प्रत्येक बऱ्याच जात्या काजव्याच्या, पण हे बारीक साईजचं काजवं राहता. मोकार एकच झाडावर एवढं काजवं राहता का काय बोलूच नका मित्रांनो. या चमकता काजव. तर हे काजव पाहायचं वाया तर तुम्हाला पाऊस पडायच्या आधी जायला लागेल तेव्हा हे काजव, नाही तर पाऊस पडला का ते बरोबर पांगता. जास्त सादड्याच्या झाडावर राहता. पण मित्रांनो इथं आम्ही आलो ना, हे करवंदीचे झाडावर काजवा, कारण या करवंदीच्या झाडावर हे काजवा मित्रांनो. कारण आम्ही पार झाडाजवळ आलो आपण, मग ते आता आम्ही लाईट बंद करून तुम्हाला शूटिंग दाखवतो, नाही तर काचा ते काजू बंद होता लाईट देखली का दिसतं ना मित्रांनो. त्याच्यामुळे मग आता थोडं कमीच झालं होतं मित्रांनो, आम्ही आलतो तर, नाही तर हे पाऊस पडायच्या आधी लय काजू होतं मित्रांनो, झाडाचा लखलखाट करी. पण आता हे नॉर्मलच काजू राहिला, जागजागी चमकता. पण मग इथं लयच होतं, तिथं आलतो आम्ही लय जवळ न्यायला लागते, लाईट बंद करून टाकता, त्याच्यामुळे लय जवळ जायला चान्स नाही मित्रांनो हे काजव्याचे. तसं काजवाचा देखा एकदम भारी वाटायचं मस्तपैकी त्याचा उजेड. हे असं काजवा ते अंधारात काजव देखायची मजाच वेगळी मित्रांनो. बरंच इथं लखलखाट होतं, पण मग आता कॅमेरा तर मोबाईलचा कॅमेरा तेवढा नाही ना येत मित्रांनो.
पांगून जातील आता ना.
त्याला एकदा हाय फाय कॅमेऱ्याचा मोबाईल पाहिजे तेव्हा ते काजव ते कॅमेऱ्यात येतील. इथं गंज परवडता इकडं तिकडं लाईट मिच मिच करीत आहे, पण मग तसं
इथं काजूच लय ना. हा, <laughs>
नाही, ते पाणी नाही
थोडे लाईट लावून ये बरं.
तिच्यातलं दिसत नाही.
दिसता. चला मित्रांनो, तुम्हाला काजवा दाखवतो. गंज काजवा आहे का? आता करवंदी झाड आहे ना, हे करवंदी झाडा तुम्हाला काजवा दाखवेल मित्रांनो. हे सारं काजवच काजव आहे. तर खूप मेहनत घेऊन तुम्हाला काजवा दाखवाय आणलाय. हे असं काजव, ह्या लयच काजवा मित्रांनो.
याच्या आवड काजवा काय बोलूच नका. हे एक पान आवड काजवा, हे करवंदी झाड आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त काजवा. हे झाड आवड काजवा का काय बोलूच नका मित्रांनो. हे काजवा दिसतात तुम्हाला, एकदम जबरदस्त काजवा. तर मित्रांनो आता आपण हे काजवं पाहायला आलो, तर तुम्हाला पण हे काजवं दाखवतो. कारण आवड काय आम्ही दरीत आलो का नाही, पाऊस पण आला आहे मित्रांनो. चला आता लय पाऊस आलेला आहे, तर पावसातच भिजू शकतो मित्रांनो. चला मित्रांनो आता इथून लय खोल वाड आहे, वाड्यातून आम्ही आलो काजव पाहत पाहत पाहत. चलो तर मित्रांनो आता जाऊया रिटर्न.
चला.
काय लपाय जागा नाही. चला मित्रांनो आता आम्ही ना चाललो आहे रिटर्न. तर तुम्हाला काजवं दाखवलं साथ नक्कीच तुम्ही आता काजवाचा तर सीजन संपतच आलाय, पण मग तुम्ही पुढच्या वर्षी येऊ शकताय नक्की आणि या काजवा महोत्सव काजवाचा आनंद नक्कीच घेऊ शकताय. इकडं लय मोठा वड आहे. चला मित्रांनो काजवा म्हणजे एकदम भारी महोत्सव असतो. पण एक नंबर तिथं काजवा होतं ना.
हम्म. हातात येत ना ते.
पाऊस आला त्याच्यात. हे मित्रांनो आता हे सादळे झाड आहे, काजू फिरता या. मित्रांनो आज सकाळी मग आलो उठून बरं हे तुम्हाला दाखवायला. रात्री अंधारात काय दिसतच नाही झाडा ना, त्याच्यामुळं.
हे मित्रांनो, हे काजवा. तर मित्रांनो, हे रातचं काजवा चमकता. हे सादड्याच्या झाडावर काजवा राहता मित्रांनो. चला मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इथं संपवू, कारण व्हिडिओ पण लय मोठा होईल त्याच्यामुळं. तर देखलं तुम्ही काजवा कसं काय राहता. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला भारी वाटला होया तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा की कसं काय झाला व्हिडिओ. तर सगळ्यांना बाय बाय.